कुपवाडमध्ये चालू असलेल्या ट्रिमिक्स रस्त्याला येणाऱ्या अडचणी व उपाय या संदर्भात कुपवाड शहर व्यापारी संघटना आणि कुपवाड शहर संघर्ष समिती व स्वाभिमानी शेतकरी संघटना, शिवसेना, गावातील मान्यवर यांनी काल अतिरिक्त आयुक्त यांची भेट घेऊन प्रत्यक्ष पाहणीचा आग्रह केला होता व आपल्या 8 मागण्या त्यांच्यापुढे मांडल्या होत्या. त्याप्रमाणे आज अतिरिक्त साहेब अडसूळ साहेब यांनी आमच्या सर्व पदाधिकारी आणि संचालक यांच्यासोबत रस्त्याची पाहणी करून जिथे जिथे अडथळा ठरत असतील ते पोल व रस्त्याचे जोडणारे इतर रस्ते यांना कनेक्ट करण्याचं आश्वासन करून या कामामध्ये आम्हाला येणाऱ्या अडचणी संदर्भात वेळोवेळी तुम्ही सूचना कराव्यात व त्या आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू अशी ग्वाही देऊन प्रत्यक्ष पाहणी करून या अडचणी येत्या 8 दिवसामध्ये सोडवण्याचं आश्वासन दिलेलं आहे. या 8 दिवसामध्ये जर या आश्वासनाची पूर्तता न झाली तर संघर्ष समिती आणि व्यापारी संघटना यांच्यातर्फे तीव्र आंदोलन केलं जाईल.
काही व्यापारी संघटना आणि नागरिकांनी व्हिजिट केली होती, मग त्याचा कंप्लायन्स झाला किंवा नाही याची पाहणी करण्यासाठी आज या ठिकाणी बघितलेले आहे. बरेच काही नवीन मुद्देसुद्धा आलेले आहेत. काही यापूर्वी दिलेल्या सूचनांच्या अनुषंगानं कामं सुरू झालेली आहेत, काही अपूर्ण आहेत. पण पावसाळ्यापूर्वी आणि शाळा सुरू होण्यापूर्वी जे ॲप्रोच रोड आहेत, ज्याची कनेक्टिव्हिटी गावातील रस्त्यांना होणं गरजेची आहे, तर तीसुद्धा करण्यासंदर्भात येथे या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. आणि उर्वरित जे काही प्रश्न यांनी मांडलेले आहेत, आता या रस्त्याचं काम जवळपास 40% झालेलं आहे, उर्वरित काम शिल्लक आहे. त्याच्यामध्ये पोल शिफ्ट करणे असेल विषय किंवा इतर अतिक्रमण विषय असेल तर ते सुद्धा पुढील रस्ता करण्यापूर्वी सदरची कामे पूर्ण करूनच योग्यरित्या काम होईल याबाबत महानगरपालिकेमार्फत काळजी घेतली जाणार आहे.
आणि गटरी.